Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर येथे श्री विद्यार्थी समुपदेशन केंद्र व वसतिगृह यांच्या वतीने दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ साजरा करण्यात आला. यावेळी करिअर मार्गदर्शन या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भगीरथ कुलकर्णी, प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राचार्य प्रवीण मुळे, प्रशांत उकरंडे, डॉक्टर नागनाथ कुंभार हे होते. या कार्यक्रमामध्ये मुलांना दहावीनंतर पुढे कोणकोणत्या कोर्सेसमध्ये प्रवेश घेता येऊ शकतो अशा एकशे अडुसष्ट कोर्सेसची माहिती यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी विद्यार्थी सृष्टी मुळे, अवंती नरवडे, ओंकार पाटील, पंडित हांडगे, हर्षदा साखरे, नम्रता घुगे, दीपक आरळे यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. गेल्या पाच वर्षापासून अणदूर व परिसरामध्ये कार्यरत असणाऱ्या श्री समुपदेशन केंद्राकडून सतत विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन करणे, त्यांच्यामध्ये जिज्ञासू वृत्ती निर्माण करण्याचे काम केले जात आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक समुपदेशन केंद्राचे संचालक बसवेश्वर निसरगुंडे यांनी केले, तर आभार मोकाशी यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समुपदेशन केंद्राच्या संचालिका दीपाली निसरगुंडे, गौरी माळी, आनंद सालगे इत्यादींनी परिश्रम घेतले. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.